नमस्कार, मी अंजली, ही राधिका. उमाचं माहेर होमस्टे हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय तुम्ही राहूच शकत नाही. चला तर मग. हे आपण निघालोय आता ज्योतिताईंच्या बरोबर त्यांच्या गावाला, फुणगुसला. ह्या बघा, आई विद्या जोशी आणि या राधिका दामले. आता इथे आम्ही सकाळी पोहोचलोय. आता ह्या बघा आपल्याला भेटल्या आहेत हा. तर यांना मी विचारते, काय हो हे उमाते homestay कुठे आहे?
हा, इथेच आहे, जवळच आहे. हे बघा, हेच आहे उमाचं homestay.
जवळ, हां हेच आहे.
हो हो.
अरे वा वा. इथे तुम्ही काय करता?
मी उमाच्या माहेरमध्ये तिथेच राहते.
तुमचं नाव?
माझं नाव सुमुखी देसाई, पण मला तृप्ती नावाने सगळे ओळखतात इथे.
अरे वा वा वा, मस्त. हां, आम्ही मुंबईला असतो, ट्रॅव्हल्स आहे आमचं. हां, तर मग भेटूया मग आपण.
ओके ओके, चालेल.
हां, या.
हां, चालेल चालेल, ओके, bye.
Okay, bye. उमाचं माहेरघर होमस्टे, अरे वा वा वा, काय छान नाव आहे. हिरवे हिरवे गार गालीचे आणि खरोखर बघण्यासारखं आहे. आपण इथे जाणार आहोत. ही वाट बघा, जंगलात कुठेतरी हरवून गेल्यासारखी दिसत आहे. इतकं प्रसन्न शांत वातावरण आहे. उमाचं माहेरघर. आत्ताच तृप्ती देसाई आपल्याला भेटल्या. तृप्ती देसाई या उमाच्या भावजाई आहेत. उमाचं माहेर होमस्टे फुणगुस इथे आपण आलो आहोत. हा त्याचा एंट्रन्स आहे. एंट्रन्सला हे असे दोन हत्ती आहेत छान. एक जुना बंगला आहे, त्याचं रूपांतर त्यांनी खोल्यांमध्ये आणि राहण्याच्या चांगल्या सोयी, जेवणाची सोय असं सर्व त्यांनी केलं आहे. आणि विविध प्रकारची झाडं पण इथे पाहायला मिळतात. तर तुम्ही हा एक त्यांनी त्यांच्या घराचा म्हणता येईल किंवा त्यांच्या आवाराचा कोना एवढा मस्त सजवला आहे की काही विचारू नका. त्याच्यामध्ये हे बघा, त्यांनी जुनं जातं आहे आणि हा पाटा वरवंटा जो आजकाल ह्या नवीन पिढीला कळणार सुद्धा नाही की असं काही पूर्वीचं दळायचं साधन होतं किंवा काय. हा कोना बघा कसा विटांमध्ये मस्त केलेला आहे. आणि हे तुळशी वृंदावन किती सुंदर अप्रतिम आहे खरोखरच. ह्या उमाच माहेर होमस्टेला अगदी परत परत यावं असं हे homestay असून नक्कीच सर्वांनी इथे एकदा तरी भेट द्यावी. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्यांचा ॲड्रेस आणि फोन नंबर वगैरे दिलेला आहे, तुम्ही नक्कीच फोनवर बुकिंग करू शकता. आणि असं हे अगदी लाईव्हली जीवन जगण्यासाठी शांततेत, आरामात, कोणत्याही टेन्शनशिवाय जगायचं असेल तर तुम्ही नक्की इथे येऊ शकता. हे बघा कसं <clears throat> चुलीवरती चहा करतायत. असं हे नॅचरल चुलीवरचं जेवणही इथे छान मिळतं दुपारी. सकाळचे नुकतेच 6:45 7 झाले आहेत आणि आपण त्यांचा परिसर बघून घेऊया आधी. आणि गुड मॉर्निंग.
Good morning.
कीर्ती उर्फ राधिका. इकडे पण बघितलं तर खूपच छान, अगदी म्हणजे अक्षरशः डोंगराच्या कुशीत म्हटल्यावर खोटं होणार नाही. चप्पल घाल नाही तर मग पायाला खडे लागणार. ही बघा, ही डॉर्मेटरी आहे. चारी बाजूनी गर्द वनराई आपल्याला दिसते. आपण त्यांच्या मुख्य जे बिपिन देसाई म्हणून आहे त्यांना आपण नंतर भेटूया. ते ह्या जागेविषयी थोडंसं सांगतील, त्यांना कशी कल्पना आली. अगदी बारीक बारीक पाऊस पडत आहे आणि बघा तुम्ही हा पत्र्यावरती कसा छान आवाज येतो. हे बघा, रिमझिम झरती श्रावण धारा, श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात फिरली सर सर शिर, क्षणात फिरली एकीकडे. हे किती सुंदर आहे बघा. आमच्यावर नक्की यायचं, येणार ना? अगदी नेटवर्क क्षेत्राच्या बाहेर खूप मस्ती मज्जा करायची, खायचं प्यायचं आणि आनंदात 2 दिवस मजेत घालवायचे. मगाशी म्हटल्याप्रमाणे इथे सर्व त्यांनी चादरी, उषा, लोकांना लागणाऱ्या वस्तू ठेवलेल्या आहेत. आणि हे जुन्या संग्राह्य वस्तू ठेवल्यात. हे बघा, जुन्या काळातील जातं आहे, हे जातं आहे. हे बघा, हे घंगाळ ठेवलंय.
सुंदर अशा परिसराने नटलेलं हे जंगलातील घर खरोखरच माहेरघरासारखंच भासतं. 10 ते 15 जणांची सोय इकडे होते आणि अशा प्रकारे त्यांनी छान व्यवस्था ठेवली आहे. साधी डोक्यात आपल्याला कल्पना पण येणार नाही की साडीचा सुद्धा पडदा होऊ शकतो. आणि ही अशी गॅलरी आहे. ही आपली राधिका कीर्ती इकडे एन्जॉय करते. आपण सगळ्यांनी इकडे नक्की यायचं आहे. उमाचं माहेरघर. शांतता ही आपल्याकडे मुंबईत कधीच दिसून येत नाही. आपल्याला इथे नेटवर्कसुद्धा मिळत नाही, त्यामुळे घरच्यांचा डोक्याला त्रास होणार नाही याची इथे व्यवस्थित काळजी घेतली आहे. राधिकाला थोडंसं काहीतरी बोलायचं आहे असं मला वाटतंय. <laughs> बोल ग.
इकडे आम्ही मोबाईल नेटवर्क कक्षेच्या बाहेर आलेलो आहोत, पण स्वतःच्या अंतरात्म्याच्या नेटवर्कच्या कक्षेत आलेलो आहोत. मस्त आहे, एकदम peaceful.
वा वा, thank you, thank you Kirti. उमाच्या माहेरघराला नक्की एकदा भेट द्यायची. तृप्तीताई इतक्या छान आहेत की आपल्याला हव्या त्या गोष्टी विचारून त्या खायला देतात, बनवतात, नाश्त्याचं, जेवणाचं सर्व एक काही ते अगदी आग्रहाने विचारतात, तुम्हाला काय आवडतं, तुम्ही काय खाणार आज. म्हणजे आपण खरोखरच उमाच्या माहेरी म्हणजे जणू काही आपल्याच माहेरी आल्यासारखं आपल्याला इथे भासतं. उमाचं माहेर होमस्टे, सॉरी, इथे आपण आलो. इथून एक नदी वाहते,
शास्त्री नदी, हो शास्त्री, मलाही वाटतं शास्त्री.
बहुतेक शास्त्रीच आहे. हा, ती म्हणाली होती. हो, किती सुंदर छान अगदी जवळच नदी वाहते. <laughs> ही बघा कीर्ती नदीत डुंबते. नदीचं पाणी इतकं स्वच्छ आहे की ते आतले दगड पण दिसत आहेत बघा. आणि आम्ही सकाळी जवळजवळ किती वाजले का, 8 वाजता आलो इकडे. आम्ही गेले 3 दिवस झाले इकडे नदीतच आंघोळ पाणी सगळं करतो. खूप छान आहे, मस्त परिसर आहे. पाणी उडव ना.
ये <laughs> मस्त मस्त.
तर त्याच्यातून आणि कसं चार्ज करतो, फॅमिली असेल ना तर स्ट्रेट म्हणजे 5 जण वगैरे होणार असेल तर 2000 रुपये.
हा. अच्छा, म्हणजे पूर्ण दिवसाचे 24 तासाचे का?
पूर्ण 24 तासाचे.
आणि चेक इन चेकआउट काय आहे का?
असं काही नाही, With food नाही.
With food? With food?
डॉर्मेटरीचे पण कसे 2000 रुपये घेतो विथ एक्स्ट्रा एक्स्ट्रा फूड, तुमचं जे फूड वगैरे असतं म्हणजे कॉमन, कारण तो नॉन AC आणि एसीचे 2500 रुपये घेतो.
हो. हा, तेच ते 2000. हम्म. हो, नॉन एसी. हो, खरं सांगायचं तुमचं नाव विचारायला विसरले, जरा मला नाव सांगाल तुमचं?
हां, माझं नाव रश्मिकांत जगन्नाथ देसाई.
अच्छा.
बर.
हा, म्हणजे पहिल्यापासून हाच व्यवसाय आहे की तुमचं हे?
पहिल्यापासून म्हणजे नाही, मी म्हणजे विषय कसा झाला, आमचं वडिलोपार्जित घर आणि ते घर आम्ही मग नंतर 2018ला डेव्हलप केलं.
हम्म. बरोबर. हा.
मुळात म्हणजे आमच्या कुंडूसमध्ये असे मराठा ब्राह्मण समाजाचे जे देसाई कुलकर्णी वगैरे आहेत ना, त्यांच्या घरं इथे आहेत, अपडेट घर आहेत.
हम्म. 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 हा.
पण त्यांना कसं होतं माहिती आहे की मुंबईतून येऊन सगळं करणं किंवा काही अशा फॅमिलीज असतात की त्यांचं इथे कोणच नाही, पण कुंडूसचे प्रॉपर आहेत ते.
हम्म. हा. अच्छा.
मग त्यांना मी सर्व्हिस द्यायला सुरुवात केली.
हा हा. अरे वा.
इकडनं माझी सुरुवात झाली.
हम्म.
ते उमाचं माहेर म्हणजे कसं माहिती ना, माझी बहीण आहे.
हा.
आता मुळात म्हणजे बेसिकली आमच्या सगळ्या प्रॉपर्टीजमध्ये बहीण आणि भाऊ आम्ही सर्व एकत्रच आहोत.
एकच.
तर त्या ह्याच्यामध्ये मग वडिलांनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही चौघांचं घर, मी एकटा आहे ना तर माझे तुम्ही 4 जण आहात, त्याच्यामध्ये तुम्ही पार्टिशन करू नका.
हम्म. अच्छा. वा.
असा तो एक त्यांनी कन्सेप्ट दिला, आम्ही तो पुढे कंटिन्यू केला.
त्यांनी कंटिन्यू मानण्यासारखं म्हणजे चौघांनी एकत्र राहून आणि बहिणीचं नाव ते homestay ला वगैरे
कौतुक आहे खरंच.
<laughs> मग ते उमाचं माहेर म्हणजे ती माझी बहीणच झाली, पण येणाऱ्या सगळ्या घरातल्या इकडे गेस्ट म्हणून येणार तो माहेरीच आले असं मी त्यांना ट्रीट करायला सुरुवात केली.
मस्त छान. हो, म्हणजे इमोशनल, बरोबर. हो, त्या माहेर सारखाच येणार. <laughs>
म्हणजे आता कसं की त्यांना जास्तीत जास्त त्यांना म्हणजे हे द्यायचं, म्हणजे वॉर्म सर्व्हिस द्यायची की माहेरी काय वाटतं, हां त्याचं माहेरी काय वाटतं त्यांना.
हा. हम्म. सर्व्हिस की तुम्हाला काय हवंय, तुम्हाला काय खायची इच्छा आहे वगैरे असं. आणि आम्हालाही ते आल्यावर त्यांनी विचारलं तृप्तीने की तुम्हाला काय खायची इच्छा आहे, तर इतकं बरं वाटलं ना, म्हणजे असं कोणी इतकं छान आदरातिथ्य.
हां <laughs> असं हा म्हणजे homestay म्हणजे कसा असतं ना की मालक आणि गेस्ट हे कॉमन हे पाहिजे प्रॉपर, म्हणजे आम्ही इकडचे लोकलच म्हणजे.
बरं. हो हो, चांगलं. आणि तुमचं ते मुख्य म्हणजे ते चुलीवरचं जेवण मी टाकलंय त्याच्यामध्ये आधी, त्याच्यात तर म्हणजे वेगळंच आहे, म्हणजे चुलीवरचं जेवण मिळणं असं खूप आता खूप रेअर झालंय की
हां <laughs> असं रेअर झालंय ते,
हो.
चुलीवरचं जेवण मिळत नाही तर ते.
आजकाल बाहेरगावी पण गॅसवरच असतं जेवण.
हो, गॅसवरच असतं.
गॅसवरच असतं ते.
हं.
पण कसं होतं म्हणजे चुलीवरच्या जेवणाचं ना एक फ्लेवर आणि त्याचं ते एक फील आहे
आणि
हम्म.
ना तो वेगळाच आहे तो, म्हणजे टेस्ट
हो, आणि वरती पण एसी रूम असून सुद्धा ते आम्हाला सारवलेलं जे आहे ना, तर ते
चालवलेलं
शेणाने सारवलेली जमीन, चिऱ्याचे भिंती,
इतकं आवडलं. हो. आणि ते तुमच्या
भिंती आहेत.
चिरेबंदी वाडा.
त्या वस्तू ठेवल्यात ना सगळ्या जुन्या, म्हणजे हंडे आहे ते मी जातं बघितलं बाहेर, परत म्हणजे बऱ्याच वस्तू बघितल्या.
हो हो बऱ्याच आहेत.
परत ते घंगाळ आहे कुठेतरी, ते तांब्याच्या काय वस्तू अशा, म्हणजे खूप छान असं तुम्ही प्रिझर्व केलंय.
<laughs> नाही, आम्ही आमच्या जे जुनं जुनं जे गोष्टी होत्या ना, म्हणजे म्हणजे वडिलोपार्जित आम्हाला जे मिळालं होतं ते आम्ही काही विकलं नाही आम्ही ते.
हा हा हा. हम्म. काहीच नाही.
आता एक पेटी भरून संपूर्ण संसाराची तांब्या पितळीची भांडी आहेत,
ठेवलं. हो
ग्रेट.
एक पेटी भरून आहे.
हो हो, वा, मस्त.
पण ते डिस्प्ले करायला मला तेवढा
हम्म.
हां,
फर्निचर करायला तेवढा वेळ नाही मिळत,
हो.
वेळ पाहिजे.
करायला.
तेवढा हे पाहिजे आणि तेवढा स्पेस पाहिजे वर पण.
हो, आणि झोपाळा पण तुमचा मोठा आहे, खूप छान
हो,
मस्त आहे झोपाळा.
स्पेस आहे.
अगदी जुना आहे तो, जुना आहे तो झोपाळा आहे.
<laughs> हो, खूप जुना आहे.
खूप म्हणजे असं हे आहे, काय म्हणतात त्याला, हेवी आहे.
हा बघा झोपाळा.
मला भेटून आणि तुमच्या मिसेसना तुम्ही सगळ्या आमचं आदराचं खूप छान केलं आणि खरोखरच आम्हाला माहेरी आल्यासारखं वाटलं. आणि परत आम्ही असेच नेहमी नेहमी येत राहू आमच्या बायकांना घेऊन.
या या, नक्की नक्की या.
नमस्कार.
वुमेन्स डेसाठी तुम्ही एक स्पेशल आठवडा ठेवला की या आठवड्यात ह्या सगळ्या सोयी आम्ही बायकांसाठी करू, तर ते तुम्हाला एक तो कन्सेप्ट राबवता येईल इथे.
या माहेरघरी आपल्याला सर्वांना एकदा तरी यायचं आहे, नक्की यायचं आहे. आणि इकडचा त्यांचा आदरातिथ्याचा आनंद आपण सर्वांनी घ्यायचा आहे.